मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
कृष्णाकाठावर जाळीदार धुके, दुष्काळात तेरावा महिना. गेल्या चार दिवसात थंडीचा कडाका कमी होऊन चांगलाच उकाडा वाढला होता. कृष्णाकाठी आज शनिवारी पहाटे दाट धुके पसरल्याने हवेत गारवा निर्माण झाला. द्राक्ष हंगाम काढणीच्या अवस्थेत असल्याने दवासह पडलेले धुके नुकसानकारक असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. तसेच धुक्यामुळे शेतजमीन लवकर ओढून पाण्याला येणार आहे. आज पहाटेपासून धुके पडत होते. हे धुके जाळीदार असल्याने येत्या काही दिवसात पावसाचीही शक्यता व्यक्त केली जात आहे. पलूस तालुक्यातील द्राक्ष हंगाम जोमात सुरू असून बहुतांश बागातील घड पक्वतेच्या स्थितीत पोहोचले आहेत, तर अनेक बागातील फळ काढणीही सुरू आहे. माल काढणी सुरू झाली असून अशातच दाट दवबिंदूयुक्त धुके पडल्याने तयार मालाची प्रतवारी खराब होण्याचा धोका असल्याचे द्राक्ष बागायतदारांचे म्हणणे आहे.